वसईत एक धक्कादायक अशी घटना घडली आहे. साठ वर्षीय महिलेची राहत्या घरात घुसून हत्या करण्यात आलेली आहे. वसईच्या बऱ्हाणपूर उमेळमान गावातली ही घटना आहे. भीमाई या बंगल्यात दुर्गा संजयराव बनसोडे ही साठ वर्षाची महिला एकटीच राहत होती. तिचा मुलगा वालीव येथे राहत होता. अज्ञात व्यक्तीने घरात घुसून तिची हत्या केली आहे. हत्येचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. सोमवारी सकाळपासून दुर्गा या फोन उचलत नसल्याने मुलाने रात्री येऊन बघितल्यावर हॉलमध्ये आत रक्ताचे सडे दिसले. ताबडतोब माणिकपूर पोलिसांना बोलवण्यात आलं. त्यानंतर ही घटना उजेडात आली. सध्या पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतलेला आहे. घरात काही चोरी झाली आहे का याबाबत घरच्यांची पडताळणी देखील केल्यानंतर संपूर्ण माहिती मिळेल. आता हत्येचं नेमकं कारण स्पष्ट झालं नाही. माणिकपूर पोलीस आता लवकरात लवकर हा गुन्हा उघडकीस आणतील.
हा, मी चालू आहे, दरवाजा वगैरे काढायला चालू आहे. हम्म, ठीक आहे.
हॅलो.
ते तर
जाड आहे ना जरा.
हो.
बंटी लागला हळू जरा.
कशाला टच करू नको.
बस ते लागेल ते घे.
ये तो तू आता नंतर तू आता
हे पण घे.
पण हात
हात लगाव नको, हात लगाव नको.
नहीं नहीं नहीं, उधर आगे जाने के नहीं, पहले ही गाड़ी खड़ा है उधर से। हाँ, नहीं नहीं Umelman Umelman.
सुरुवातीला आणि हा जो लॉक आहे, हे लॉक आतनं लॅच बंद होतं आणि ह्याला ह्याला कुलूप लावलेलं होतं.
यस यस हाँ ये
हे कट केलं, ते उघडण्याचा प्रयत्न केला नाही.
अरे हाँ हाँ डायरेक्ट डायरेक्ट रोड पे आता है ना, तो डायरेक्ट रोड पे गाड़ी खड़ा रहेगा.
नाही नाही
नायगांव की तरफ जाता है.
हो, मी आहे, मी आहे.
ते नेहमीच वापरातलं आहे का हा कुलूप? हा नेहमी वापरतो कुलूप आहे का दुसरं आहे?
ते इथे नव्हते राहत.
तू मागे कधी घरी आला तर कधी तुला दिसलं की कुलूप?
नाही नाही दिसलं.
रेग्युलर.
हो, हो.
चला साहेब.